कधी काळी जिथं भीतीची सावली होती, जिथं रस्ते नव्हते, आवाज नव्हते, तिथे आज आवाज आहे विकासाचा. आणि त्या आवाजाला दिशा देणारा हा पूल नक्षलग्रस्त भागात, जिथं माणसाला माणसासारखं जगायला हक्क नव्हता, तिथं जेव्हा नदीवर पूल बांधला जातो तेव्हा तो फक्त नदीवरचा पूल राहत नाही, तो बनतो स्वप्नांचा पूल. गावकऱ्यांसाठी तो पूल म्हणजे दवाखान्यापर्यंतची शाश्वती, शाळेकडे जाणारी पायवाट आणि बाजारात पोहोचवणारी आशा. आज त्या पुलावरून चालताना एखादी आई आपल्या मुलाला शाळेत घेऊन जाते, एखादा शेतकरी आपला माल बाजारात नेतो आणि एखादे आजोबा दवाखान्याकडे जातात अगदी निर्भयपणे. हा पूल म्हणजे केवळ सिमेंट आणि लोखंड नाही, तो आहे विश्वास, तो आहे एकतेचा विजय, तो आहे माणुसकीचा पूल. कारण जेव्हा एखाद्या दुर्लक्षित भागात एखादा पूल उभा राहतो तेव्हा फक्त नदी ओलांडल्या जात नाही, तर दरी ओलांडल्या जाते, भय आणि विकासामधली. हा पूल परिवर्तनाचा खरा अर्थ सांगतो.
माझं नाव गोलू परसा, मी राहणार गुंडेनूर, मी भामरागड तालुकचे आहो. इकडे येण्या जाण्यासाठी रस्ता आणि पूल नव्हता, पण आता हळूहळू होत आहे सर्व काम आमचे. सर, आम्ही पावसाळ्यात बहुत तकलीफ होत होतो आणि कधी कधी नदी पार करून नाही का सर, एवढ्या डोंगरावर नाही तर एवढ्या कंबरवर आणि छातीवर पार करून जात होतो. पण कधी कधी डोंगाने जाताना कधी कधी डोंगर बुडत होते. आणि म्हणजे आता दवाखाना वगैरे जायसाठी आम्हाला तेवढा त्रास नाही, आता आम्ही जाऊ शकतो. सर, आता आता रोड बनवत आहे आणि ब्रिज बनवत आहे. आमच्या पुढच्या पिढी नाही का सर, आमचे म्हणजे लेकरे शाळेत नाही का जायसाठी आता समोर शिकून नाही का सर. सर, आम्ही एवढ्या जंगलात राहू नाही सर, आमच्याकडे सरकारने <clears throat> आता सर्व काम करून देत आहेत. आम्ही आमच्याकडून सरकारला खूप धन्यवाद देत आहोत.
हा भामरागड तालुक्यातला लाहेरीमधला गुंडेनूरचा पूल आहे. या गावातल्या लोकांना खूप समस्या होत्या, कारण याच्या पलीकडे पण अनेक गाव आहे. हा नारायणपूरला जोडणारा रोड आहे आणि नारायणपूर हे छत्तीसगडमध्ये, पण सरकारने अत्या अतिसंवेदनशील अशा या भागांमध्ये पुलाचं काम काढून म्हणजे इथचा रोड बनवण्याचं काम घेतलेलं आहे, पूल बनत आहे. विकासाचा जो दृष्टिकोन सरकारचा आहे तो करत आहे आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका ही पोलिसांची आहे, कारण हा जो एरिया आहे नक्षलवादांचा मोठा गड समजणारा जरा एरिया आहे आणि या एरियामध्ये ज्या पद्धतीने पोलिसांनी आपली कामगिरी केली आहे आणि ज्यामुळे नक्षल बॅकफुटवर गेले, म्हणूनच या भागामध्ये विकास कामं करणे शक्य झालेले आहे.